नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता इथे तुम्ही बघू शकता की आपण पोळी ही शेकून घेतो, पण आपली पोळी ही किती नरम झालेली आहे. तर त्यासाठी आपण आज 3 ट्रिक बघणार आहोत की आपली पोळी नरम कशी होईल आणि एकदम पटकन आपल्याला पोळ्या करायच्या असतील तर आपण कणिक पटकन अशी व्यवस्थित कशी करायची आणि पोळ्या एकदम झटकीपट होण्यासाठी ही तिसरी ट्रिक आपण वापरणार आहोत. तर ह्या ट्रिक कोणत्या आहेत त्या आपण बघून घेऊया रेसिपी. तर त्याच्यासाठी इथे मी पीठ मळायला घेतलेले आहे. आता हे पीठ आपण मळून घेऊया. आता काही वेळेस आपल्याला खूप घाई असते आणि पटकन पोळ्या करायच्या असतात, पण त्यासाठी आपल्याला कणिक 5 मिनटं तरी सेट होण्यासाठी राहू द्यावी लागते. पण आपल्याकडे वेळच नसेल आणि आपल्याला खूप घाई आहे की पटकन आपल्याला पोळ्या करायच्या आहे, तर त्यासाठी आता आपण ट्रिक बघून घेऊया. आता इथे मी कणिक मळून झालेली माझी, आता तुम्ही बघितलं की नुकतीच ही मी कणिक मळलेली आहे आणि आता ही कणिक अजून व्यवस्थित पण नाही आहे. तर आता मी या ठिकाणी ती कणिक व्यवस्थित करून घेते. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं तेल टाकायचं आहे आणि ते कणकेला लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता ही कणिक जर आपण अशी ठेवली तर तिला जवळजवळ 5 किंवा 10 मिनटं तरी आपल्याला व्यवस्थित होण्यासाठी ठेवावी लागेल. पण आता आपल्याला वेळच नाही आहे, मग आपण काय करायचे, ही कणिक अशी आपण ताटामध्ये पसरवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जी मुसळी असते त्या मुसळीने आपल्याला अशी ती ठोकून घ्यायची आहे. त्या मुसळीला पण आपण थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे. जसं आपण उडदाचं पीठ कुटत असतो त्या पद्धतीने आपल्याला ही जी कणिक आहे ती पटापट अशी कुटून घ्यायची आहे. म्हणजे कणिक एकदम नरम होते आणि पोळ्या पण एकदम त्याच्या नरम होतात. अशा कुटलेल्या पिठाच्या जर कणकेच्या जर पोळ्या केल्या तर त्या एकदम नरम येतात. जसं आपण उडदाचं पीठ जेवढं कुटतो तेवढे पापड आपले नरम येतात, त्याच पद्धतीने ह्या कणकेचं पण तसेच आहे. जेवढं आपण ही कणिक कुटू त्या पद्धतीने ती पोळ्या देखील तशाच नरम येतील. आता ही कणिक अशी कुटून झालेली आहे. आता ती बघा तुम्ही किती नरम झालेली आहे, एकदम नरम अशी ती लगेच तयार होते.
आता ही कणिक आपली कुटून झालेली आहे. फक्त आता आपल्याला त्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे कणकेला. आता इथे तुम्ही बघू शकता किती मस्त नरम अशी कणिक झालेली आहे. या कणकेच्या पोळ्या आपण सकाळच्या संध्याकाळी जरी खाल्ल्या तरी त्या एकदम नरम राहतात. थोडंसं फक्त वरतून आपण तिला अजून तेल लावून घेऊया. अशा पद्धतीने आपली ही कणिक मळून झालेली आहे. आता आपल्याला जर जास्त कणिक आहे आणि जास्त कणिक जर आपल्याला मळायची असेल आणि आपल्याला ती कुटायची पण नाही आहे, तर मग अशा वेळेला आपण काय करायचे, याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. एकदम आपले म्हणजे जास्त कणिक असेल तर मग त्याचे आपण 3-4 भाग करून घ्यायचे आणि मग ते व्यवस्थित करायची, म्हणजे आपले हातही दुखणार नाही आणि पटकन व्यवस्थित ती कणिक होईल. ही दुसरी ट्रिक आपण वापरू शकतो. एकदम मस्त अशी ही ट्रिक आहे. आता बघा, हे छोटे छोटे गोळे जर केले आपण, याचे 4 भाग करून घेतले मी, तर एकदम पटकन ते व्यवस्थित होते आणि हातही दुखत नाही आपले. आपण जास्त कणिक असेल तर आपले हातही दुखायला लागतात ते व्यवस्थित करू करून. अशा पद्धतीने आपले 4 गोळे आपण व्यवस्थित करून घेतलेले आहे. आता आपल्या पोळ्या एकदम झटकीपट आपल्याला करायच्या असतील, आपल्याला घाई असेल तर अशा वेळेला आपण काय करायचं आहे, त्याचे छोटे छोटे असे पटापट उंडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. असे छोटे छोटे उंडे केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते एकाच मस्तपैकी ताटावर किंवा पोळीपाटवर ठेवून द्यायचे आहेत आणि त्याला पीठ लावून घ्यायचं आहे. आधी थोडेसे असे पसरून घ्यायचे आहेत, ते आपल्याला थोडे मोठे करून घ्यायचे असे. त्यानंतर आपण तेल लावून घेऊया. आपण एकाच भागाला तेल लावत असतो, दुसऱ्या भागाला तेल लावत नसतो. तर आता ज्या भागाला तेल लावलं नाही ते त्याच्यावर पटापट ठेवून द्यायचे आणि असे जॉईन करून घ्यायचे. बाकीचे नंतर करायचे, म्हणजे एवढा आपला जो वेळ आहे तो कमी लागतो आणि पोळ्या आपल्या पटापट होतात.
अशा पद्धतीने आता आपण पोळी लाटून घेणार आहोत. ह्या पोळ्या ज्या आहेत ते कणिक नरम असल्याकारणाने एकदम पटापट होतात आणि नरम पण होतात. आता इथे मी तव्यावर थोडेसे तेल टाकून घेतलेले आहे आणि आता आपण पोळ्या शेकून घेऊया. ह्या तिसऱ्या ट्रिकच्या साहाय्याने पण तुम्ही पोळ्या पटापट करू शकता. अशा पद्धतीने तीनही ट्रिक जर तुम्हाला आवडल्या असतील तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.